गुड इव्हिनिंग मित्रांनो. आज आहे तीन मार्च दोन हजार पंचवीस. तर आपण सांगितल्याप्रमाणे मार्केट फारसं काही वरखाली होत नाही आहे. इकडून तिकडं तिकडून इकडं आपलं चाललेलं आहे. परवा सगळ्यांनी ब्लडबाथ झाला ब्लडबाथ झाला म्हणून सांगितलं, तसं काही ब्लडबाथ वगैरे काही झालेलं नाही. अजून व्हायचं आहे ब्लडबाथ आणि त्याचीच आपण वाट बघतोय की आपल्याला त्याच्यामध्ये <coughs> सॉरी राहिलेले पंचवीस टक्के आपल्या पोर्टफोलिओच्या रा साईजच्या राहिलेल्या पंचवीस टक्क्याचे शेअर्स, ई टी एफ, सोनं, चांदी हे खरेदी करायचे आहे. तर त्याच्याकरता आपल्याला ब्लडबाथ झाला तरच हे पैसे टाकता येणार आहे. तेही ती तीन पार्टमध्ये टाकवायचं आहे. एकवी एकवीस जर एकोणीस हजार आणि त्याच्या खाली गेलं तर तर सोनं विकत घ्यायची वेळ आलेली मित्रांनो. <laughs> मी मी तुम्हाला रोज सांगतोय. डिसेंबरमध्ये आपण सांगितलेलं होतं की ज्यांनी सोनं विकत घेतलं त्यांना फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत सोळा टक्क्याचा रिटर्न मिळाला आणि अजूनही वाढतच आहे. म्हणजे अजूनही तो रिटर्न मे बी आता वीस टक्क्याचा झालेला असेल. कारण तोपर्यंत मी कॅल्क्युलेट करत होतो, कारण तोपर्यंत सोनं हे वरती प्रचंड वरती जाईल असं काय त्याच्यामधला भाग नव्हता. तर तो भाग नंतर तयार झाला आणि आता अजूनही दोन आठवडे म्हणजे साधारण चौदा तारखेपर्यंत आपण असं धरू की एक ते सात आणि सात ते चौदा असा दुसरा आठवडा, तर चौदा तारखेपर्यंत सोनं विकत घ्या. त्याच्यानंतर सोनं तुमच्या आवाक्याच्या पलीकडे जाईल. मे बी मध्ये एखाद दुसरी डीप मिळेल मिळेल पण ती डीप हातात येण्याच्या आधीच ती निघून जाण्याची शक्यता आहे. तर जेवढं म्हणून घेता येणार आहे तेवढं सोनं विकत घ्या. हंड्रेड पर्सेंट सोनं विकत घेतलं तरी चालेल. आता थोडीफार चांदी विकत घ्यायला हरकत नाही आहे, कारण चांदी या महिन्यात वर जाईल अशी एकंदर सगळी चित्र दिसत आहेत. जे काही समीकरणं झालेली आहेत, चीनचं एकंदरीत बरं चाललेलं आहे. तर बरं चाललंय म्हणलं म्हणजे तिथं चांदी जास्ती वापरली जाणार. त्याच्यानंतर भारताने आज काहीतरी वेगळीच भूमिका घेतली आहे, ती मी नीटशी पाहिलेली नाही आहे. झोपेतच ऐकत होतो मी थोडासा, दुपारी डुलकी लागली होती त्यावेळेस ते नेमकं वर्णन चाललेलं होतं की भारताने सांगितलंय की आम्ही आमच्या एक्सपोर्टला काहीतरी एक्सपोर्ट कमी झालं तरी चालेल, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. <clears throat> अगदी एक्झॅक्ट असं नाही सांगितलेलं, पण थोडक्यात आशय असा की तुम्ही ड्युटी लावा, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला लावायची तेवढी लावा, आम्ही काही भीक घालत नाही, असा त्याचा अर्थ एकंदर असावा. कारण अर्धवट झोपेत अर्धवट जागा असं अवस्थेत मी ते ऐकलेलं आहे. <clears throat> एनिवे, खरं खोटं मला माहीत नाही, कारण एकाच ठिकाणी मी ऐकलेलं आहे आणि तेही झोपेत ऐकल्यामुळे मला माहीत नाही. तर एकंदर परिस्थितीत चांदीला बऱ्यापैकी दिवस येत आहेत. युरोपियन देश आपल्याबरोबर येत आहेत, ही चांगली गोष्ट आहे. म्हणजे ब्रिक्सला बळकटी येण्याच्या दृष्टीने ही खूप खूपच छान गोष्ट आहे. तर त्या दृष्टिकोनातनं आपल्याला पुढं जाता येईल, ब्रिक्सचं वेगळी करन्सी तयार करायला आणि डॉलरचं महत्त्व काढून टाकता येईल. याच्यामध्ये ट्रम्पला फक्त एकच हे आहे की डॉलर लिंक टू गोल्ड, म्हणजे त्याच्याच मुळे त्याला तो तारला जाईल, म्हणजे डॉलर तारला जाईल तो, म्हणजे डॉलर. तर तेवढं एकच त्याच्यामध्ये आशादायी चित्र त्याच्या बाजूनी आहे. बाकी सगळे कार्ड्स त्याच्या हातातनं निष्ठत चाललेले आहेत. इकडं झेलेन्स्कीनी परवा त्याच्याशी मस्ती केली, म्हणजे एवढूसा अगदी छदमाड झेलेन्स्की, पण तो ट्रम्पला सरळ सरळ उलट बोलू शकतो म्हणजे काय. अजिबात न घाबरता त्यांनी सडेतोड उत्तरं दिली. आश्चर्याची गोष्ट आहे ही, कारण जनरली असं होत नाही, पण झालं. आज मार्केटमध्ये फारसं काही घडलेलं नाही. काही शेअर्स वर होते, काही शेअर डाऊन होते. पण आपण म्हणल्याप्रमाणे I T I T consumption आणि एफ एम सी जी, त्यापैकी एफ एम सी जीचे शेअर्स काही डाऊन होते, काही अप होते. तर तुम्ही सिलेक्ट केलेले जे शेअर्स असतील त्याप्रमाणे ते अप डाऊन असतील, त्याप्रमाणे तुम्हाला विकत घ्यायचं आहे, काय करायचं त्याचं तुम्हाला समीकरणं क करायची आहे, बघायची आहे. की आपण सांगितल्याप्रमाणे मागच्या खरेदीच्या पाच टक्के खाली गेला तर तो विकत घ्यायचा, आणि टोटल तुमच्याकडे पंच्याहत्तर टक्के त्या पोर्टफो त्या शेअर्सला अलॉट केलेल्या रकमेपैकी पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत तुम्ही ते घेऊ शकता. ओके, सोने चांदी झालं आपलं, हे झालं. ई टी एफ मात्र सगळे डाऊन झालेले आहेत. ज्युनियर वीज तर मस्तच डाऊन झालेलं आहे. एकशे तीस रुपये आपण गोळा करा सांगितल्यापासून एकशे तीस रुपये, सहाशे पस्तीसला आपण सांगितलं तिथं एकशे तीस रुपये, म्हणजे तेरी पाचशे पासष्ट, म्हणजे वीस टक्के सरळ सरळ पडलेलं आहे. आणि सहाशे पन्नास सहाशे पस्तीसनी केलं तर ते अजून जास्ती पडलेलं आहे. तर तेही विकत घ्या. नंतर आपण हेजिंग संबंध संदर्भात आपण बोललेलो आहोत काल. तर मी तर आज हेजिंगला गेलो नाही, कारण थोडेसे काही कॅल्क्युलेशन्स बदललेले होते, तर त्याच्यामुळे हेजिंगला काल गेलेलो नाही, पण मे बी परवा जाईन मी, उद्या परवा जाईन.
तर परत कॅल्क्युलेशन करून, रिकॅल्क्युलेशन करून, कारण माझी अमाऊंट तशी हेजिंगची बऱ्यापैकी मोठी आहे, तर त्याच्यामुळे अमाऊंट मोठी आहे. टक्केवारीत दोनच टक्के असते. तुमच्या टोटल पोर्टफोलिओच्या दोन टक्के तुम्हाला हेजिंगमध्ये हेजिंगसाठी वापरायचं असतं. म्हणजे तुम्हाला तो इन्शुरन्स असल्याप्रमाणे आहे. तुमचा इन्शुरन्स तुम्ही काढताय, हेल्थ इन्शुरन्स काढताय असं समजा, म्हणजे तुम्हाला मार्केट ढप दिशेने पडलं तर हार्ट अटॅक येणार नाही, <laughs> कारण तो तेवढंच वर जाईल. म्हणजे तुम्ही साधारण दोन टक्क्याचं पुट खरेदी केलं जाता, तर असं धरून चालायचं की तुमचा दहा लाखाचा पोर्टफोलिओ दोन टक्के म्हणजे वीस हजार होतात, ते वीस हजार आपण देऊन टाकले. जसं आपण हेल्थ इन्शुरन्सला पैसे देऊन टाकतो, चेक लिहून देऊन टाकतो, <laughs> तसं ते तुम्ही वीस हजाराचा चेक लिहून तो पुटला देऊन टाकलेला आहे. पुट कुठलाही घ्या, फार खालचा घेऊ नका, थोडाफार त्याच्यामध्ये स्ट्रेंथ असून देत, कारण महिन्याअखेरीस तो त्याची किंमत पाच पैशावर येते बऱ्याच वेळा, मार्केट पडलं नाही तर. तर त्या दृष्टिकोनातनं हेजिंगमध्ये ते ठेवायचं आहे आपल्याला. मे बी तुम्ही वीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये असा पुट विकत घ्या. पन्नासचा घेतला तर नथिंग लाईक that. आणि शेवटी तुमची संख्या कमी होणार आहे, बाकी काही नाही. अर्थात ते लॉट साईजमध्ये ते बसायला पाहिजे. ह्याच्यात सर्वात चांगली गोष्ट अशी आहे की तुम्हाला माहिती आहे की तुमचा लॉस मॅक्झिमम किती होऊ शकतो, पण प्रॉफिट झाला तर तो अनलिमिटेडकडे जाऊ शकतो. <laughs> समजा चुकून मार्केट अठरा हजाराला आलाय तर तुमचा पन्नास रुपयाचा बूट हा कदाचित पाचशे रुपयाचा होईल, हजार रुपयाचा सुद्धा होईल. ते कॅल्क्युलेशन मिळतं आपल्याला, साईटवरतीच मिळतं डायरेक्टली, किती होणार किती नाही ते. ते करून बघावं लागतं फक्त, त्याला माहितगार असावं लागतं. <coughs> मी ते फारसं करत नसल्या कारणाने मला ते शोधत बसावं लागतं थोडंसं. आणि मी कधी एफ अँड ओमध्ये जात नाही, जरी माहिती असली सगळी तरी एफ अँड ओमध्ये करणं म्हणजे आपली अगदी खात्री जरी असली की आज मार्केट वर जाणार आहे तरी सुद्धा एफ अँड ओन नको, कारण त्याच्यामध्ये खेळायला वेगळं रक्तच लागतं मी म्हणेन, आणि तो सट्टाच आहे, पूर्ण सट्टा आहे. तर हे फक्त हेजिंगसाठीच वापरा. जरी त्याच्यात पैसे मिळाले दिसले तरी सुद्धा त्याला जाऊ नका, कारण एकदा मिळतील, दोनदा मिळतील, शंभर वेळा मिळतील, पण जेव्हा कधी जातील ना तेव्हा तुमचा प्रॉफिट तर धुवून काढतीलच आणि शिवाय तुमच्या खिशातलेही पैसे जातील. त्याचं अगदी सोपं कारण आहे की माणसाला हाव सुटलेली असते पैशाची, आणि जेव्हा हाव सुटते तेव्हा आलेले मिळालेले प्रॉफिट, खिशातले पैसे, इकडून तिकडून काढून पैसे, सगळे पैसे माणूस टाकत असतो त्याच्यामध्ये. <laughs> सट्टा खेळायला, शेअर्स खेळायला नव्हे, सट्टा खेळायला माणूस टाकत असतो. तर त्या दृष्टिकोनातनं सरळ सरळ म्हणजे माणूस सट्टा खेळतो, जुगार खेळतो आणि त्याच्यामध्ये तो हारतो, कधीतरी हारतो. रोज जिंकत असेल, भले जिंकत असेल, पण कधीतरी हारतो आणि सगळं झाडून सगळं त्याच्यामध्ये टाकतो. आणि त्यातून जर का त्यांनी असं ठरवलं की बाबा आता आपण हारलेलो आहे, हे सगळे पैसे आपण परत मिळवायचे, तर ते आयुष्यात परत मिळत नाहीत. उरले उलट तो त्याच्यामध्ये दलदलीत जसं जास्ती फसतात, अधिकाधिक खोलात जातात, तसं तो अधिकाधिक खोलात जातो. त्याच्यामुळे चुकूनही एफ अँड ओला जाऊ नका, फ्युचर्सला जाऊ नका, ऑप्शनला जाऊ नका. आणि <clears throat> हे आपले कॉल पुट वगैरे हे आपलं हेजिंगसाठीच ठेवा. जेव्हा कधी अशी मार्केटमध्ये विचित्र परिस्थिती येते त्याच वेळेस फक्त हेज करा. नेहमीसाठी हेज करायची गरज नाही. बुल मार्केट असताना तर अजिबात करायची गरज नाही आहे. ते कशा करता करायचं ते? जेव्हा बेअर मार्केट चालू होतं, आणि अजूनही बेअर मार्केट अजून चालू नाही झालेलं, आपण वीस टक्क्याच्या आत आहोत अजून. मार्केट वीस टक्के सुद्धा पडलेलं नाही. आणि तुम्ही कधीही बघा, कुठल्याही वर्षाला घ्या, कुठल्याही any year in the history, market त्या वर्षीचं अप आणि त्या वर्षीचं डाऊन याचा जर का तुम्ही डिफरन्स काढलात ना, हा डिफरन्स, तर तो कधीही सोळा टक्क्याच्या आसपास असतोच असतो. क्वचित कधीतरी दोन वर्ष मागचे सात आणि दहा टक्के आहे, पण तेवढं जर का सोडलं तर बाकी तो तेरा, चौदा, पंधरा, सोळा, पस्तीस, दोन हजार आठ साली लेहमनचं झालं त्यावेळेस तर तो साठ टक्के खाली गेलेला होता. <laughs> तेवढा मोठा डिफरन्स झालेला होता, साठ टक्के मस्त.